नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. लोकसभेच्या तोंडावर शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश घेत असल्याने उद्धव ठाकरे यांना मोठे बळ मिळत असल्याचे दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी राज्यातील दलित मुस्लिमांचे मने जिंकली. शिवसेना फुटली असली तरी त्यांच्या मागे मोठ्या संख्येत राज्यातील जनता उभी आहे. नुकतेच विदर्भातून नागपूरमधील दलित चळवळीचे अनुभवी राजकारणी, रिपब्लिकन सेनेचे माजी प्रदेशाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे माजी प्रदेश सचिव, बहुजन समाज पार्टीचे माजी प्रदेश सचिव, मीडिया प्रभारी सागर डबरासे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश केला. आता शिवशक्ती भीमशक्ती एक आल्याने राज्यात मोठा चमत्कार घडू शकतो. यासोबतच आर एस एसचे अतुल सेनाट, महिला नेता सारिका शिंदे, दलित पॅंथरचे मुंबई अध्यक्ष रवी हिरवे यांनी हजारो समर्थकांसोबत उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला व शिवबंधन हाताला बांधून शिवसेनेला पुन्हा मजबूत करण्याचा संकल्प करीत कामाला लागले असल्याची माहिती सागर डबरासे यांनी दिली. W H news bureau report, Mumbai.
जास्त घेऊन जात नाही. नाही, धक्का म्हणजे आवडलं नाही जाता कामा.
रवि दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवि दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे उद्धव साहब आगे बढ़ो. उद्धव साहब आगे, बाकी सब भंगार है.
आपण आता एक एक महत्वाचं एक अ, सहज अ, आता आठवण म्हणून सांगतो, तुम्ही सगळे नागपूर विभागातले आहात, बर- बरोबर ना?
नाही ना, आम्ही दामूनगर, कांदिवली.
नाही नाही सर, नागपूर, मुंबई आणि पुणे सर्व.
नागपूर पण पण नागपूर विभागातले पण आलेत ना?
हो हो हो, खूप आहे.
आता एकच आहे की काल अ, नाही, हे जाहीर बोलण्याची काही गरज नाही, जाहीर सभेत बोलेनच. काल भाजपची पहिली यादी जाहीर झाली. मी मगाशी प्रेस होते, त्यांना दिलं असेल दिलं नसेल, पण अ, मला पहिली यादी भाजपची बघितल्यानंतर एक मोठा धक्का बसला. कारण ज्या वेळेला आम्हाला मोदीजींचं नाव माहिती नव्हतं, आम्ही छान छान.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.